नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज वीस फेब्रुवारी सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण दिवसाचं तापमान पाहिलं तर सर्वाधिक सोलापूरमध्ये अडतीस अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळाले. त्या खालोखाल इकडे विदर्भातील ब्रह्मपुरी असेल, अकोला असेल, सांगली असेल, इकडे दक्षिण मध्य महाराष्ट्रातील ही शहरे आहेत ज्या ठिकाणी तापमान सदतीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळतंय. आणि दक्षिण महारा मराठवाड्याचे बरेचसे भाग, दक्षिण मध्य महाराष्ट्र, विदर्भातील बहुतांश भागांमध्ये तापमान हे खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. आणि सरासरी तुलनेचा नकाशा पाहिला तरी सुद्धा तुम्हाला ही वाढ दिसेलच. थंडीचं बोलायचं झालं तर जे काय थोडीफार थंडी आहे जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरच्या काही थोड्याफार ग्रामीण भागांमध्ये पाहायला मिळते. पण अजूनही सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर ही थंडी पुरेशी नाही आहे, याच्यापेक्षा थोडीशी अधिक थंडी हवी होती. पण राज्यात तशी काही थंडी पडत नाही. राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये तापमान नेहमीपेक्षा अधिक दिसतंय. आणि आत्ता जर आपण हवामान प्रणालीला पाहिल्या तर इकडे पश्चिमी आवर्त आहे, चक्राकार वारे आहेत, पंजाब हरियाणाकडे आजही पाऊस गारपीट होण्याचा अंदाज आहे. पण इकडे दुसरीकडे राज्याचं जर पाहिलं तर इकडे पश्चिम बंगालपासून तिकडे तेलंगणा होत कर्नाटकपर्यंत अशा प्रकारे एक कमदाबाचा पट्टा विस्तारलेला आहे. आणि हा कमदाबाचा पट्टा विदर्भाच्या शेजारून जात आहे किंवा मराठवाड्याच्या दक्षिण भागाच्या आसपासून जात आहे. पण जे काही बाष्प आहे त्या कमदाबाच्या पट्ट्याच्या पूर्वेकडील भागांपर्यंतच मर्यादित आहे. परिणामी जो काय पाऊस होतोय तो इकडे पश्चिम बंगालच्या भागांमध्ये जोरदार पाऊस, गडगडाट कोलकात्यामध्ये सुद्धा झाला, पश्चिम बंगालमध्ये सुद्धा पाऊस झाला. आणि आता इकडे ओडिशा असेल, झारखंड असेल या ठिकाणी नवीन पावसाचे ढग निर्माण होत आहेत आणि हे ढग असे पूर्वेकडे जात आहेत. छत्तीसगडमध्येही काही ठिकाणी आज पाऊस झाला, खास करून छत्तीसगडच्या उत्तर भागात. इकडे तेलंगणात हैदराबादच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटले आहेत, तसे इकडे कर्नाटकमध्ये गडकच्या आसपासही पावसाचे ढग दाटले. म्हणजे हा जो काही कमदाचा पट्टा गेलेला आहे या कमदाच्या पट्ट्याच्या आसपासच हे आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळते किंवा थोडाफार पाऊस पाहायला मिळतोय. मात्र हा कमदाचा पट्टा राज्याच्या जवळून गेला असला तरी याचा विशेष प्रभाव आपल्या राज्याकडे होत नाही, कारण फक्त याच्या पूर्वेकडील भागातच बाष्प आहे जे की आपल्या राज्यापर्यंत पोहोचत नाही. परिणामी जो काय याचा प्रभाव जो आहे तो उद्या गडचिरोलीमध्ये ढगाळ हवामानासह पाहायला मिळू शकतो. नांदेड, लातूर, धाराशिवच्या अतिदक्षिण भागात, कर्नाटक, तेलंगणा सीमावर्ती भागात कदाचित उद्या थोडंसं ढगाळ वातावरण होईल, मात्र विशेष काही पावसाची शक्यता या सिस्टीममधून नाही. हवामान विभागाने दोन गेल्या दोन दिवसापूर्वी विदर्भात या सिस्टीमचा प्रभाव जाणवेल असा अंदाज दिला होता, पण तो आता तो अंदाजही आता हवामान विभागाने मागे घेतला आणि विदर्भात कोरडे हवामान राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. सोबतच पूर्वेकडचे वारे पुन्हा एकदा सक्रिय होतील, त्याबद्दल आपण बोलूच पुढे दिवसाच्या तापमानात. पण जी काय थंडी आहे पहाटेची, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, नंदुरबारच्या आसपासच थोडीफार थंडी टिकून राहील बारा ते चौदा अंश सेल्सिअस दरम्यान. आणि राज्यातील बऱ्याच भागांमध्ये मग तापमान पंधरा अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळेल. खास करून कोकण किनारपट्टीतील तापमान वीस अंश सेल्सिअसहून अधिक, विदर्भाच्या एका भागांमध्ये तापमान साधारणतः सोळा ते वीस अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळेल. मराठवाडा विभागामध्ये चौदा ते अठरा अंश सेल्सिअस आणि मध्य महाराष्ट्रामध्ये साधारणतः चौदा ते सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. आणि पूर्वेकडच्या वाऱ्यांचे प्रवाह वाढल्यामुळे कोकण किनारपट्टीपासून दूर असलेला जो भाग आहे, कोकणातील जे अंतर्गत भाग असतील, मग इकडे मुरबाडपासून तर इकडे अंतर्गत खेड, चिपळूण, महाड यांसारखी जी काही शहरे आहेत किनारपट्टीपासून दूर, या ठिकाणी तापमानाचा पारा हा साधारणतः चाळीस अंश सेल्सिअसच्या जवळ पोहोचण्याची शक्यता आहे. साधारणतः एकोणचाळीस चाळीस अंश सेल्सिअस या ठिकाणी उद्या तापमान राहू शकते. तर किनारपट्टीच्या भागांमध्ये हेच तापमान साधारणतः छत्तीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून थोडंसं अधिक राहील. त्यानंतर इकडे चंद्रपूरचा भाग असेल, काही नांदेडचे भाग आहेत, या ठिकाणी तापमान हे साधारणतः अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत, छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली सोलापूरच्या तापमानात थोडीशी घट अपेक्षित आहे, त्या ठिकाणी तापमान छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतं. मराठवाडा संपूर्ण पस्तीस छत्तीस अंश सेल्सिअस, मध्य महाराष्ट्रातील भाग असतील हे साधारणतः चौतीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून थोडं आस त्याच्या आसपास तापमान राहण्याची शक्यता दिसते. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.